इथं बघा का पिल्लं आणले त्यांनी बारकी बारकी, तसली लाईटीवरची पिल्लं आणले ती. दादा चालली चौकशी इथं, त्यांचा चाललाय.
पंचवीस आणली म्हणाव, त्यातल्या किती मेली?
पंचवीस आणली होती, दहा मिली बघा उन्हाने. चांगली ती का पिलं? पिलं चांगली ती?
चांगलीच पिलं.
दहा मेली म्हणाव.
दहा मिली, दहा दहा मिली.
हा
तू नीट दिसते का त्यात?
दहा मिली
बघ बरं पुढे घे की जरा दादा पशी यावा जवळ.
हा
कसं काय म्हणते ती
उन्हाने उन्हाने
खात्याची
खात्यात की
आणि उन्हाने उन्हात कशा ठेवली?
त्यांना लय ऊन जमत नाही.
कवा आणली होती?
चार पाच दिवस झालं
तुम्हाला माहित नाही
मला कसं माहीत नाही.
आणि तुम्ही तिकडे जातच नाही.
त्याच्यावर चांगलं पोटाची
टाकलंय की
वरसारखं राहून द्यायचं.
पिलो पिलो त्यांना मांडी घालून बसलाय तो, पाणी पाजतं एक एक पाण्यात बुचकाळतोय
दादा विषयी बोल जरा जास्त. दादाला घेऊन बोल, गप्पा हाण जरा.
त्यांना. पाणी हे पाजत जावा की पिलांना पाणी हे ठेवत जावा.
हा
द्या सोडून,
मला काय माहिती, मला माहिती नाही ते आणले.
आ
द्या सोडून तवा दिले सोडून दिलेली तू रडलं म्हणून.
नाही तर सोडून द्यायचा मग. आ नाही बाई काय करतो र, काय करतो?
नाही.
सर सोड.
तिने किती अंडी खाल्ली सांगा आज
आ
दादाला.
पिल्याने अंडी किती खाल्ली?
हा
अंडी किती खाल्ली त्याने?
आधी हा
हा शांतीरामनी
मला नाही कळना.
अंडी अंडी हा पिलो
आधी वय ते नाही का आधी इकडे टाकते ती की तिकडे पिल्लं पळते ती
हा मग तसलंच आहे.
त्यातले ती
हा कंपनीतली.
त्या म्या भिगवणला बघितली होती.
तुम्ही कुठून आणले दिवा?
सारखं बघाय सारखं बघायची तर, कारण ते भिगवणला त्या त्यांच्या त्या कारखान्यापाशी मी बा झोपायचो आम्ही.
होय
इकडं अंडी टाकले की तिकडे पिल्लं पळते ती.
जगतेन का ही पिला?
हां हां
जगतेन का? मरतेत की उन्हाने?
मरतेच की,
मग आता
मग सांभाळायला पाहिजे त्यांना.
हे काय पिलू सांभाळतोय हो का? कसं सांभाळतोय हो का? अरे अरे अरे
पुन्हा सावलीला ठेवायची बरं का, आणि पंखा लावायचा.
हा पंख्याचीच हवा गरम लागती.
गार नाही लागत.
पोट टाकायचं वर ओलं सारखं.
ती काय टाकली की पोत जाळीवर. थोड्या वेळ मोकळं सोडलंय त्यांना, गार होत्यानी. ऐ मरण दे ठेव.
ए ये इकडे चल, संध्याकाळचं नियोजन भाकरीचं माझं जाऊ, चल लवकर.
बर बर
जर जाईल का ते गावचं ते.
धरताय पिलू. काय नाही, एक एक भरतोय आता बघा पिलटीत पिलं. साहेबाच्या भाकरी चालल्या त्या संध्याकाळच्या. अहो योग भाकर तर झाली बी मी तर. आ संध्याकाळचं नियोजन.
अगं संध्याकाळच्या भाकरी साहेबाच्या चालल्या, त्या भाकरी खाण्यासाठी तू साहेबच म्हणणार आहे मला, मला माहिती आहे. तू गोड बोलून करून घेते ते कुठं सांगते मला. हा किती गोड बोलावं नवऱ्याला, किती काय करावं, किती काम करून घ्यावा.
<laughs>
हा हे सगळं मला कळतंय, पण मी म्हणतो जाऊन द्या आपलं, जाऊन द्या, नको नादी लागायला बाया माणसाच्या. हा हो
बाय बाय जा का पीठ घेऊन कुठं तर गावात.
ती तर नाही ना खेळ जुळत
ती भाकर बघा वरची.
आपल्याला, दुस दुसऱ्याला आपल्याला त्रास देऊ वाटत नाही, त्याच्यामुळे तर हाताने आपलं करायचं आणि खायचं मस्त. तर शेजारी पाजारी कोणी बी पीठ घेऊन गेलं तरी देत्याने हे करून भाकरी चार भाकरी करून देत्याने. पण आपल्यामुळं कशाला त्रास दुसऱ्याला, आपण कावा करायचा, आपण शिकलं पाहिजे ना.
त्या कशाला औषध काय गेलं का नाही, हाय असंच गुरगुर गुरगुर करताय.
काय नाही ते डॉक्टर म्हणलाय दोन चार दिवस तुमचा जरा आवाज बदललेला बरा दिसतोय जरा, तीच तीच आवाज ऐकून कटाळा आला या.
असं आहे व्हय.
हा त्याच्यामुळं कसं आहे, त्याच्यामुळं दवाखान्यात गेलो नाही.
नवीन ट्रीटमेंट चालू आहे. हा दवाखान्यात गेलो नाही.
हा
आता पोरगा तवर पिलं मारतय वाटतं तो का तिकडं.
पिल्या पिल्या पिलं मार नको,
पिल्या पिलं मार नको. ए चल इकडं. या मोठ्या कोंबड्या टोच्या मारते त्यांना. किती करता भाकरी?
करतोय दहा बारा.
ती बंद करत वर. दहा बारा इतकी माणसं तर आहेत का खायला का उग?
कशी भाकर आली गोल सणात.
चांगली आली टाका.
हा आणि ते कोण कोण कोणी कमेंट कोणी केली?
सलीम शेख.
सलीम शेखने कमेंट केली मला की कोमलताईसारख्या भाकरी येत नाही. दादा अहो माझी भाकर तुम्ही खाल्ली तर म्हणसाल अजून एक भाकर खातो गडे.
<laughs>
हा ते सलीम दादा ऐका, पुढच्या व्हिडिओत मला कमेंट चांगली मस्त पैकी मोठी बरोबरून द्या जरा. कशी भाकर गोल आली बघा बरं, नुसती पराती वणीच आली का नाही.
मस्त आले.
माझ्या भाकरीला राव खाण्यासाठी कुणी बी नटत, खायासाठी तुम्हाला सांगतो नटते ती करून घेते ती.
परात येऊन. <laughs>
असले तुम्हाला सांगतो दादा करते ते हे.
हा आणि कालवण साधलं नसलं ना, भाजी साधली नसली तरी म्हणणार चांगली झाली चांगली झाली, आणि कणस तर खाणार.
मग आता नाव ठेवलं तर
परत नाव ठेवलं परत खाया भेटन का? हा
परत खायचं जाऊ द्या, पण नाव ठेवल्या परत करणार नाही तुम्ही, असं होईन.
हा त्याच्यामुळं त्याच्यामुळं चांगलं म्हणायचं, खायचं आपलं. काय करता आता ह्यांचं?
पण नाही चांगलं झालं चांगलं झालं तरी नाव ठेवते का मी?
नाही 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 राव मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, हा का सकाळची भाकर संध्याकाळी, संध्याकाळची भाकर सकाळ.
जसं असेल तसं खाते ना मी.
मला तुम्हाला सांगतो जिथं चार भाकरी लागणार आहे तिथं तीनच भाकरी करा म्हणते. आणि शिळा पाक तुम्हाला सांगतो सकाळची भाकर संध्याकाळी खाती, मी पण खातो ती पण खाते, तसं काय अडचण नाही.
ए पाण्यात नको बोलू,
ए पोरग पाण्यात
आणि आता मित्रांनो भाकरीचं नियोजन मस्तपैकी झालेलं आहे, संध्याकाळच्या भाकरीचं नियोजन आहे.
ते पेशं पाणी तिथं.
आणि आता तुम्हाला सांगतो आम्ही करणार आहे बुर्जी,
ए कोमल,
आले आले.
अंड्याची अंड्याची बुर्जी.
यांच्यापासून लांब जाऊ नको, ते पोरगं काय बिघडतंय.
तर <clears throat> दादा ग बसा तुम्ही बरं, दादा ग बसा,
ती म्हणतात पोरग पाण्यात पिल्ल टाकायला लागले त्याच्यापाशी बस.
दादाला म्हणावं ग बसा. आणि आता नियोजन आम्ही करणार आहे बुर्जीचं. तर बुर्जीचं नक्कीच तुम्हाला बुर्जीचा व्हिडिओ दाखवतो.
नाही नाही नाही, ये ये ये
आ पिल्या रडायला लागला, यो अंग टाकून द्यायला कवापासून शिकलाय? जाऊ ग तिकडे, तिकडे जाऊ, तिकडे जाऊ.
दादा त्याला कळलं नाही तर बाई. दंडवट घेतला दंडवट.
तर असून द्या मित्रांनो, बुर्जीचं नियोजन दाखवतो तुम्हाला. तर चला हे भाकर बघा आणि नियोजन कसं काय होतंय ते नक्कीच मला सांगायचं बरं का मित्रांनो.
बर बर चल. अयो मी म्हणलं <laughs>
आणि बुर्जी धावणार आहे मी, बुर्जी तुम्हाला आज बुर्जीच नियोजन आहे. ए बंद कर.
थांबा थांबा थांबा.
मित्रांनो मस्तपैकी नियोजन झालेलं आहे भाकरीचं, आणि भाकरी मस्तपैकी केल्या आहे. आणि आता इथं आपण ज्येष्ठ बुर्जी करण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि इथं घेतलेला आहे आपण कांदा, कोथमीर आणि इकडं आहेत अंडी आणि इकडं तेल ओतलेलं आहे कढईत. आणि माझी बायको गोजीरवाणी बायको माझी कशी हसते बघितले का, कशी हसते. आणि दादाला मी जेव दादा येडपाट येडपाट येडपाटच आहे, येडपाटच आहे.
नाही येडपाट येडपाट बाय. हा
आणि दादा माझं जेवाय बसल्यात, माझे आजोबा, माझे आजोबा, माझे जीव आणि माझं काळीज आणि काळजाचा तुकडा पण दादाला म्हणावं मला थोडाफार जीव लावा, नाहीतर जीव एकीकडं ना केशव एकीकडं, असं काही करू नका. तर मित्रांनो माझी जेवढी सेवा होती तेवढी मी आजोबाची करत असतोय. तर आजोबाला मस्तपैकी जेवायला दिलंय, बघितलं का आजोबा सगळ्याच्या आधी आमचं अजून व्हायचंय तवर आजोबाला जेवायला मस्तपैकी नियोजन केलेलं आहे. आणि मित्रांनो आता बुर्जी मी तयार करतोय. आणि बुर्जी ए टाकतो की दम आहे का नाही तुला?
त्यात कांदा टाका, कांदा टाका. मग बोलत बोलत कांदा टाका ना.
बोलतोय ना मी, बोलतोय ना मी माझ्या मित्रांसंग, युट्यूब फॅमिली माझी माहिती आहे का तुला?
मग मी कुठं बोलू ना.
आणि पिल्या कसा डोळतोय बघितलं का?
<laughs> चांगला लोड.
पो पोरी नाही ते तर गरबुजबुजा झाले तुम्हाला सांगतो. घरातनं सामान बिमान आणाय माझं उठून उठून नीट झाले माझे, उठून बसून आणि हे करून.
<laughs> उठून बसून नीट झाले कस काय, आणि दुसऱ्याची रोज होते तवा. हम्म
तर असून त्या मित्रांनो आता बुर्जी झाल्यानंतर तुम्हाला दावतो. मित्रांनो मस्तपैकी बुर्जीचं नियोजन झालेलं आहे. आणि पिल्या का ताट घेऊन येतात तयार आहे. अंड म्हणले की अंड भरपूर पिल्याला लागतात खायला. जवळजवळ पिल्याला मी अंडी एक दिवशी तुम्हाला सांगतो दहा एक अंडे उकडणार आहे. आणि पिल्या अंडी किती खातोय तीच बघणार आहे, तुम्हाला नक्कीच दावीन मी. तर असून द्या मित्रांनो, चला मस्तपैकी.
ते कसं असतं वाकड धावतोय.
हा? <laughs> सर माग पोळ हो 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 sir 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 sir.
ए sir.
हे बघा मित्रांनो, अशी बुर्जी मस्तपैकी नियोजन केलेलं आहे बुर्जीचं. आणि आता आम्ही जेवायला बसतोय. तर मित्रांनो नक्की जेवण करायला या. कोमल बी ताट घेऊन तयार आहे, कोमल बी ताट घेऊन तयार आहे.
अयो कडे पळ, कडे पळ त्याला.
आणि ए पोरा ग बस. <clears throat> तर असून द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय बाय कर बाय कर बाय कर बाय कर.
बाय बाय कर त्याला, टाका बुर्जी टाका पटकन त्याला.
चला.